नमस्कार. आज दिनांक सहा नऊ दोन हजार पंचवीस. आजचा वार शनिवार, आनंददायी शनिवार. दर शनिवारी आपण प्रयोग सादर करतो. या शनिवारी सुद्धा प्रयोग सादर करणार आहोत. हा प्रयोग सातवा प्रयोग. या प्रयोगाचे नाव जलतरंग. प्रयोगाला लागणारे साहित्य: सात काचेचे ग्लास किंवा स्टीलच्या सात वाट्या घेऊ शकतो, एक चम्मच चमच चमचा पाणी. आता आपण प्रथम एका ग्लासमध्ये थोडंसं पाणी टाकू. या ग्लासमध्ये थोडं टाकलं. आता याच्याहून जास्त या ग्लासमध्ये टाकलं, याच्याहून जास्त या ग्लासमध्ये टाकू. असंच करत सात ग्लासमध्ये असंच पाणी टाकत जायचे.
ज्या ग्लासमध्ये पाणी कमी आहे त्या ग्लासमध्ये कंपन अधिक तयार होतात, त्यामुळे आवाज मोठा येतो व ज्या ग्लासमध्ये पाणी अधिक आहे त्या ग्लासमध्ये कंपन कंपन कमी तयार होतात, त्यामुळे आवाज लहान येतो.
टिचकी मारून बघ बरं. बघा, पहिल्या ग्लासला टिचकी मारली तर जास्त आवाज आला, आला की नाही? आणि शेवटी आवाज आला का मारू नाही? नाही.
नाही.
काय निष्कर्ष आहे मग या?
विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत कोन व कोनाचे प्रकार. आधी मी त्यांची नावे व त्यांची मापे तुम्हाला सांगते. काटकोन, लघुकोन, विशाल कोन, प्रविशाल कोन, पूर्ण कोन, सरळ कोन. आता त्यांची मापे सांगते. ज्या कोनाचे माप नव्वद अंश असते तो कोन असतो काटकोन. ज्या कोनाचे माप शून्य अंश ते नव्वद अंश असते त्या कोनाला म्हणायचं लघुकोन. प्र आता विशाल कोन. विशाल कोनाचे माप असते नव्वद अंश अंशापेक्षा मोठे आणि एकशे ऐंशी अंशापेक्षा कमी. प्रविशाल कोन एकशे ऐंशी पेक्षा जास्त पण तीनशे साठ पेक्षा कमी, तीनशे.
साठ अंश मापाचा कोन असतो त्याला म्हणायचं पूर्ण कोन. आणि सरळ कोनाचे माप असते एकशे ऐंशी. तर आपण एक प्रश्न घेऊन आलो. घड्याळ चार वाजता मिनिट काटा व तास काटा यामधील कोणता कोन तयार होतो? हा आहे विशाल कोन. मग हा विशाल कोन आहे, याला म्हणतात विशाल कोन. तर समजा हा काटा चार वर नसता आणि तीन वर असता, कोणता कोन तयार झाला असता? काटकोन. काटकोन, बरोबर. आता आपण याच्यात किती कोन आहे ते बघणार आहोत या आकृतीत. हा झाला एक, दोन, हे पूर्ण तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. मग किती कोन झाले याच्यात? आठ. आणि ए बी सी हे एक आकृती, याचे माप आपल्याला पाहिजे. तर सर्वप्रथम मला हे सांगा की हा कोन कोणत्या प्रकारचा आहे?
लघु.
लघु. लघु कोनाचे माप मी तुम्हाला सांगले, मला सांगा बघू एकदा.
शून्य अंश ते नव्वद अंशच्या दरम्यान.
म्हणजे शंभर तर नाही, एकशे दोन पण नाही, आणि नव्वदचा तर काटकोन असतो, म्हणून पंच्याहत्तर एक. आता ही आकृती आहे, हिच्यातले आपण कोन बघितले होते ते आलते आपले सहा. आणि ही एक आकृती आहे. सर्वप्रथम या काटकोनाचं माप असते नव्वद अंश. आता याला दोन याच्यात विभागलेले आहे, म्हणजे हा कोन होईल पंचेचाळीस आणि हा सुद्धा पंचेचाळीस. मग यात हे होणार आहे कोटिकोन, कारण की कोटिकोनाचे माप असते नव्वद अंश.
मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नफा तोटा या विषयावर माहिती घेणार आहोत. तर आपण उदाहरणार्थ एक वस्तू आपण पाच रुपयाला आणली व ती दहा रुपयाला विकली तर आपल्याला नफा किती? व किंवा आपण दहा रुपयाची वस्तू पाचला विकली तर आपल्याला तोटा किती? आपण त्यावरील एक अवघड उदाहरण घेऊया. आपण समजा एक वस्तू सात हजार पाचशेला आणली व आठ हजार चारशेला विकली तर नफ्याचे सूत्र वापरूया. नफा बरोबर विक्री किंमत वजा खरेदी किंमत. तर आपली विक्री किंमत किती आहे? आठ हजार चारशे आणि खरेदी किंमत सात हजार पाचशे.
चारशे,
तर आपल्याला नफा किती?
नऊशे,
नऊशे रुपये. आपण आता आणखी एक तसंच उदाहरण घेऊया. समजा आपण एक वस्तू नऊ हजार नऊशेला आणली व आठ हजार आठ हजारला विकली तर आपल्याला तोटा किती?
एक हजार नऊशे, गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. चला आज आपण अपूर्णांक बघू. हा आहे पूर्ण. पूर्ण म्हणजे एक. मी याच्यातले चार भाग केले आणि हा जो भाग आहे तो मी एका मुलाला वाटला. तर किती किती झाला? एक छेद एक छेद चार. तर याला पॉइंट मध्ये कसं लिहायचं? शून्य पॉइंट शून्य पॉइंट पंचवीस. आता आपण दुसरं उदाहरण घेऊ. मी याचे मी याचे आठ भाग केले आणि दोन भाग वाटले. तर किती भाग मी वाटले उरले?
दोन छेद आठ.
याला पॉइंट याला भाग जातो बे एक बे बे आठ, आठ एक छेद चार. याला पॉइंट मध्ये कसं लिहायचं?
शून्य पॉईंट
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो.
नमस्कार.
आज आपण शिकणार आहोत संख्या. संख्या, समसंख्या, विषम संख्या, सहमूळ संख्या, जोडमूळ संख्या, विषम संख्या, नैसर्गिक संख्या. चला तर आपण
शिक्षक दिनानिमित्त एक कविता तयार केलेली आहे, ती आपल्यासमोर सादर करते. शिक्षक देतात आम्हाला ज्ञान, तेच आहेत आमची शान, देतात सर्वांना समान मान, शिक्षक शिकवतात छान छान, म्हणून मिळतो त्यांना सन्मान, म्हणून मिळतो त्यांना सन्मान. शिक्षक आहेत माझ्यासाठी खास, माझ्या प्रत्येक यशामागे त्यांचाच हात. गणित, इंग्रजी, भूगोल, मराठी सर्व विषयात आमच्या पाठी. शिक्षकेच आहेत आमची सावली, तीच आहे खरी माऊली, तीच आहे खरी माऊली.
शिक्षक दिन हा डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्या आठवणीसाठी साजरा करीत असतो. या दिवशी पाच सप्टेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशीला डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्म झाला होता. या डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण हे एक चांगले शिक्षक होते, तसेच ते भारताचे दुसरे राष्ट्रपती होते. त्यामुळे आपण त्यांचा स्मृती दिन शिक्षक दिन म्हणून संपूर्ण भारत देशात साजरा करीत असतो. शिक्षक दिन हा शिक्षक प्रती असलेला आदर व्यक्त करण्यासाठी साजरा करण्यात येतो. शिक्षक दिन हा हा दिवस शिक्षक शिक्षकांचा गौरव दिवस म्हणून ओळखले जाते. धन्यवाद.
बाई या या बाई या, जास्वंदाच्या झाडाखाली फुले वेचूया. या बाई या या बाई या, बेडूक आणि ससासंगे उड्या मारूया. या बाई या या बाई या, कोकिळाच्या सुरेसंगे गाणे गाऊया. या बाई या या बाई या, निळ्या निळ्या मोरासंगे नाचूया. या बाई या या बाई या, आंब्याच्या झाडाखाली बसूया.
आली रे आली गणेश चतुर्थी आली, गणेशाची आरती झाली, भरपेट मोदक खायची वेळ झाली. आली रे आली गणेश चतुर्थी आली, आनंद वाटायची वेळ झाली. आली रे आली गणेश चतुर्थी आली, घरोघरी गणपती आणायची वेळ झाली. आली रे आली गणेश चतुर्थी आली, घरोघरी गणपती बसवायची थाटामाटात तयारी झाली. शेवटी विसर्जनाची वेळ झाली. आली रे आली गणेश चतुर्थी आली. धन्यवाद.